Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
महाजिजाऊच्या जयंती निमित्ताने अभिवादन करून मी आपल्या समोर या ठिकाणी बोलतोय. का हे जे सरकार आहे, बीजेपीचं सरकार आहे, आर एस एसचं सरकार आहे, याला उचलून कोणाला तरी देणं, मदत करणं हे लय जीवावरती आहे. त्यांना असं वाटतं की त्यांच्याच खिशामधलं चाललेलं आहे. आणि म्हणून दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे, दुष्काळ आहे, पण दुष्काळाचं नियोजन आपल्याला दिसत नाही. दुष्काळाचं नियोजन नाही, पाण्याचं नियोजन नाही, गुरांच्या चाऱ्याचं नियोजन नाही, माणसांच्या अन्नधान्याचं नियोजन होऊ शकतं, कारण का तीन तीन वर्ष टिकेल एवढं अन्नधान्य पडलेलं आहे. महाराष्ट्राच्या सरकारी गोडाऊन मध्ये अडीच वर्षानंतरचं जे काही अन्नधान्य आहे ते माणसांना खाण्यालायक नाही, जनावरांना खाण्यालायक आहे, करोडो टन पडलेला आहे. पण या सरकारची दानत नाही की आपण जनावरांना ते जाणं ते असणार अन्नधान्य द्यावं, देण्याची दानतच नाही. पुजाऱ्याची आणि माधुकरीची अवस्था अशी असते की तो घेत असतो, तो देत नसतो. पुजाऱ्याची आणि माधुकरीची अवस्था असते की तो घेत असतो, देत नसतो. दुष्काळ आला तरी तो देत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का माधुकरी आणि पुजारी हे महाराष्ट्राच्या सत्तेवरती बसलेले आहेत, हे आपण लक्षात घ्या. जुन्या काळी आपली म्हण होती की माणसाच्या वृत्तीप्रमाणे इथला माणूस घडतो. आता इथल्या असणाऱ्या माणस सत्तेवर बसलेल्या माणसाची वृत्ती ही घेण्याची असेल तर ती देण्याची कशी होणार? आणि म्हणून सत्तेमध्ये बसत असताना हा चळवळीतला माणूस आहे की नाही हे आपण पाहतो. R S S आणि बीजेपीचा इतिहास हा दंगलींचा इतिहास आहे. माझं त्यांना आव्हान आहे, सत्तेवर येण्याच्या अगोदर सत्तेवर येण्याच्या अगोदर एक आंदोलन तुम्ही असताना दाखवा की जे विधायक आंदोलन तुम्ही असताना केले. नामांतराच्या आंदोलनामध्ये आम्ही होतो म्हणून सांगाल, ते तुमचं आंदोलन नाही, आयत्या वेळा तुम्ही त्या ठिकाणी होता. इमर्जन्सीमध्ये आम्ही लढलो म्हणून सांगतात, पण माफीचं असताना पत्र देवराज अर्सनी लिहिलं हेही तुम्ही असताना विसरू नका. कुठलं आंदोलन तुमचं आहे? एकच आंदोलन आहे, हिंदू मुसलमाना हेच तुमचं असताना. त्यांचं दुसरं आंदोलन आहे, हाच कार्यक्रम यांचा आहे, हाच कार्यक्रम इथला आहे, याच्या पलीकडे यांचा कार्यक्रम, पलीकडे यांचा कार्यक्रम काही नाही. आज R S S वाले हे म्हणतात आहेत की आम्ही या देशाची घटना मान्य कर हिंमत नाही की आम्ही तुम्हाला ही घटना मानायला लावू, ही सांगण्याची ताकद सुद्धा नाही. हे असताना लक्षात.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.